तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अं, मी आणि मित्र आज चाललोय आगमनाला चिंचपोकळीला. तर अं, आता पहिला जायचा ट्रेननी प्लॅन होता, पण मित्रमंडळी कमी झाली, शेवटला आम्ही दोघंच उरलो. मग आता आम्ही निघालो दादाची बाईक घेऊन. तर आता इथे आम्ही कळंबोली सर्कलला पोहोचलोय. तर आता पुढे जाता जाता तुम्हाला दाखवतो. आणि डायरेक्ट चिंचपोकळीला थोडा शूट पण आहे आपला, कॅमेरा घेऊन चाललोय आपण, तर थोडे त्याचे शूट पण करू. तर आता पोहोचलो लालबागमध्ये आणि खूप गर्दी आहे. तर जी गेल्या वर्षी परळच्या राजाची मूर्ती होती ती आता येते, सेम गेल्या वर्षी सारखीच आहे. आता लालबागमध्ये खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. त्यात कॅमेरा घेतलाय तो पण तो पण आता भिजतोय पावसात, त्यात हालत बेकार होते. सगळे गर्दी तर तुम्ही बघू शकता, खूप घाणेरडी गर्दी आहे. ते चेंगरून चेंगरून वाट लागले. आणि तुम्ही बघू शकता आमच्या पुढे जे गणपती चाललाय त्याच्या मागून चाललाय जागा पकडायला. तर इथे गर्दी खूप आहे, आम्हाला जागा पकडणं भाग आहे. आणि कॅमेरा पण भिजतोय, तर थोडा सावलीमध्येच बघायला लागेल की जिथे पावसाने कॅमेराची वाट नाही लागणार. चाललोय आणि इकडे बाजूला मूर्ती आहे गणपतीची. आणि त्याच्यासोबतच चाललोय मी जरा का थोडा गर्दी थोडी कमी होते. बघू आता तुम्हाला मध्ये चेपलो आणि काही फॅन भेटले मागे, त्यांनी आयडी घेतली आपली. आता गर्दीमध्ये चेपून वाट लागले, कॅमेराच्या आला होता तो आता ते बॅगेत ठेवून देतो, कारण का भिजला तर वाट लागेल. आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे. गाडीवरती होतो तेव्हा पाऊस नव्हता, बट इथे जेव्हा आलो आणि त्यात दोन मिनिटांनंतर सुरू झाला तो अजूनपर्यंत सुरू आहे. खूप गर्दी आहे खूप. आणि गणपतीवर गणपती एक एक येत जातात. तर जेवढं कव्हर होत आहे तेवढं तुम्हाला मी दाखवतो, बट पाऊस आहे म्हणून तर काय जास्त शक्य नाही होणार. जेवढं कव्हर होतं तेवढं नक्की तुम्हाला मी दाखवतो. जागा नाही भेटत आम्हाला, जागा शोधतोय चाललोय आता. आणि हा लालबागच्या राजाचा दरबार सजतोय, तुम्ही बघू शकता लालबागच्या राजाचा दरबार सजतोय. आता आम्ही कडेकडेने चाललोय आणि खूप गर्दी आहे, प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे. कॅमेरा बॅगेत ठेवलेत कारण का रिक्स नाही लेने का, रिक्स बिलकुल भी रिक्स नाही लेने का. काय एक तरी कॅमेऱ्याला डेंट आणि आयुष्य खतम. म्हणून असं थोडं सेफ्टीने चालतोय आणि जागा शोधतोय, जागा बघतोय कोण भेटतंय का आता बघू आता पुढे. पण नाही काय बस स्टॉपला थांबलोय सगळे, खूप गर्दी येते आणि मूर्ती येते थोडं दहा मिनिटात लांब आहे आणि काहीच ऑप्शन नाही आम्हाला. इथे लोक वरबीर चढतायत आणि आम्ही इथे बसलोय. आता मूर्ती आली का इथे जल्लोष होणार आहे. इकडे सगळीकडे लोक आले, तुम्हाला पुढे दाखवतोय मूर्ती आल्यावर. तर गणपती आमच्या समोरच आहे, चिंतामणी आलाय आणि समोरच आहे. सगळ्यांची शॉर्ट काढलाय, तुम्हाला मूर्ती दाखवतो.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा.
तिचा प्रवास सुरू झालाय. जेवढे कव्हर करता आलं तेवढं कव्हर केलंय, मला दाखवलंय. पण जास्त करून चिंतामणी त्यात मागे होतो आम्ही, कारण गर्दी पण तेवढी खूप होती. आता गाडी पण आता या ठिकाणी लावून गेलो होतो. तर भीती होती की गायब होईल, पण जागेवरतीच आहे. आता दादाने कापून टाकला. आता सगळं झालं, पाय पण दुखलेत, आता घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.